आज माझ्याकडे सगळे रोल, माझ्याकडचे ज्या सगळ्या फिल्म काढलेल्या आहेत मी, त्या सगळ्या डिजिटाईज झालेल्या आहेत पूर्ण.
कमाल, कमाल.
तर आता हे जे आहे, तर हे मला माझ्या सरांनी सांगितलंच आहे ना, आज्ञाच दिली आहे की तू करायला सुरुवात केली ती पूर्ण कर.
बरोबर, पूर्ण कर.
आता संपूर्ण कर याचा अर्थ मला कळलेला आहे काय करायला पाहिजे मी, की नुसत्या निगेटिव्ह ठेवून त्या आता आता खराब होऊन गेल्या असं नाही, त्या मी स्कॅनही करून ठेवल्या.
Correct, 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 correct. खरं हं.
आता पुढचा माझा प्रोजेक्ट त्यातला असा आहे की त्या त्या निगेटिव्हमधनं चांगल्या जे इमेजेस असतील त्याचं डिजिटायझेशन जे झालेलं आहे त्याचं फिनिश करणे, म्हणजे त्या स्क्रॅचेस वगैरे आलेले असतात ते काढणे, पण तो टाइम कन्झ्युमिंग भाग आहे त्यामुळे पण ते चालू आहे काम माझं.
ॲब्सोल्युटली. हं, हं. बरं, बरं. अगदी, अगदी. ॲब्सोल्युटली. आता इथे जेव्हा तुम्ही जागरूकता हा एक शब्द वापरलात किंवा लोकांनी ज्या पद्धतीने त्यांची त्यांचे काम जपून ठेवलं पाहिजे किंवा लोकांना दाखवलं पाहिजे, हा एक जसा भाग आहे, तसाच आत्ता ट्रेंड जो वाढतोय की ज्याच्या हातात camera आहे तो फोटोग्राफर होतोय किंवा ती मानसिकता वाढत चालली आहे. या दृष्टिकोनातून जर बघायचं झालं तर हा कला प्रकार कुठे संपतो की काय, या प्रवासाला चाललाय का, असं का?
माझं याच्या बाबतीतलं मत असं आहे की असे लोक जितके वाढतील तेवढं चांगलं आहे असं माझं मत आहे.
बरं.
त्याचं कारण असं की कुठली कला जर का समाजामध्ये पोहोचायची असेल तर जितके जास्त लोक त्याची प्रॅक्टिस करतील तेवढं चांगलं आहे.
हं. हं.
हां, म्हणजे वैयक्तिक लेवलला करू देत, म्हणजे एखादा एखादा माणूस आहे, म्हणजे पुलंच्या वाक्य आपण तुम्ही ज्यांनी सुरुवात केली ती की एखाद्या तरी कलेशी मैत्री जमवा, तर त्यांनी photography शी समजा जमवली तर त्याच्या गळ्यात camera येणारच आहे.
हो. बरोबर.
आणि आता खिशात camera आपला आल्यामुळे, मोबाईलमध्ये आल्यामुळे चांगला उपयोग त्याचा कसा करतो आपण हे महत्त्वाचं आहे.
हं.
जसं मी मगाशी सांगितलं की मी मोबाईलमध्ये काढलेल्या फोटोंचं तिकडे पाठवले आणि त्यांनी मला एक्झिबिशन करायला बोलवलं, हे जसं आहे तसं चांगल्या प्रकारे वापर करू शकतो.
बरोबर.
हे अणुऊर्जेसारखं आहे, म्हणजे ॲटॉमिक बॉम्ब जसा आहे की तो त्याचे चांगले फायदे पण आहेत आणि प्रचंड तोटे पण आहेत.
हं. अगदी, अगदी. बरोबर.
वापरायचं कुठलं हे आपण ठरवायला पाहिजे. पण ह्याच्याबरोबर ही सोपी होत चालली आहे photography, हेही नक्की. डिजिटल झाल्यामुळे आपल्याकडे त्यातल्या कॅमेऱ्यांमध्ये जे सगळे फीचर्स आलेली आहेत त्यांनी सोपी झाली आहे photography, हेही बरोबर आहे.
हं. बरोबर.
पण त्याच्याबरोबर जबाबदारी फोटोग्राफरची तेवढीच वाढलेली आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्याप्रमाणे काम करायला पाहिजे असं माझं मत आहे.
Correct, correct. करेक्ट.
की जेवढे जास्त लोकांना ते अफोर्ड, पूर्वी काही ठराविक लोकांपर्यंतच ती मर्यादित होती, कारण कॉस्टली होती.
हो. ते परवडतच नव्हतं ना ते. हं.
आता काही नाही, तुम्ही एका छोट्या कार्डवरती हजारो फोटो घेऊ शकता, ते पुन्हा कॉम्प्युटरवर डाउनलोड केले, डिलीट मारले की परत तेच कार्ड वापरायला, म्हणजे रिकरिंग कॉस्ट काही नाही.
बरोबर. करेक्ट. नाही.
तर त्या केसमध्ये जितके जास्तीत जास्त तुम्ही एक्सपोज कराल तेवढे तुम्हाला तुमच्याकडे संख्याही त्याची वाढणार आहे.
Correct, correct.
पण असंही व्हायला नको की आपला बंदुकीसारख्या फोटो काढत बसले, तसंही नाही.
हं.
काहीतरी ताळतंत्र त्याच्यात ठेवायला पाहिजे. आणि
आता इथे जेव्हा तुम्ही आता ताळतंत्र किंवा बंदुकीसारखे इथे रोलचा जो काही भाग होता, 36 फोटो काढले की रोल संपायचा आणि तुमच्याकडे लिमिटेशन्स असेल किंवा ते परवडण्याचा एक भाग होता. आता कार्ड आल्यामुळे किंवा 4 फोटो डिलीट केल्यामुळे मी 100 फोटो एक्स्ट्रा काढू शकतो.
अजून काढ
हा जो भाग आहे तांत्रिकतेकडे किंवा कंपोजिशन सेन्सकडे ऑर कलात्मक भाग कमी होण्याकडे, असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही का. हे बघा, शेवटी कुठलाही एखादा चांगला फोटोग्राफ असणं म्हणजे काय असतो की ते कंपोजिशन तुम्हाला त्याच्याकडे बघत राहिलं तरी कंटाळा येणार नाही.
हां. बरोबर.
आमच्या सरांनी जेव्हा शिकवत होतो तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की महिनाभर जर का एक चित्र लावून ठेवलंस तू आणि तुला जर का त्याचा कंटाळा आला नाही तर याचा अर्थ ते चांगलं आहे नक्की, असं समजायला हरकत नाही.
हं, हं.
म्हणजे एक ठोकताळा सांगितला होता.
बरोबर.
तर तसं जर का बघायला गेलो आपण तर अशा प्रकारचे जर का फोटो त्यातनं निघत असतील आणि ते लोक जर का ते प्रेझेंट करत असतील तर ती चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह गोष्ट आहे.
हं, हं. बरं.
आता मी आत्ता काही महिन्यांपूर्वीच मी एका मोबाईलवरती काढलेल्या फोटोंच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला गेलो होतो, माझ्या हस्ते उद्घाटन केलं त्यांनी.
बरं.
तर अतिशय अप्रतिम असे फोटो त्यांनी काढलेले वेगवेगळ्या लोकांनी, म्हणजे बाहेर जाऊन म्हणा, नंतर घरातल्या घरात म्हणा, वेगवेगळ्या विषयांचे वेगवेगळे फोटो मोबाईलवरती काढले.
अच्छा. बरं.
हे एकच होतं की मोबाईलवर काढलेला पाहिजे फोटो, फार सुंदर फोटो काढलेले आहे.
बरं.
तर अशा प्रकारे तुम्ही जर का त्या कलेचा ध्यास घेतलेला असेल तर मला नाही वाटत त्याला कधी मरण येईल. आणि ते काय आता अजून आपल्याला माहीत नाही, आता नवीन तंत्रज्ञान AIचं आलेलं आहे, त्यांनी आता काय क्रांती घडणार आहे ते माहीत नाही आपल्याला.
अच्छा. हो.
पण शेवटी त्या कॅमेऱ्यामागचं जे मन आहे, किती तंत्र वाढलं तरी मन आणि हृदय ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या त्या कॅमेऱ्याच्या मागे असणार आहे.
हं, हं. बरोबर. बरोबर. आणि तुम्ही कसं वापरताय त्याच्यावरती ठरेल ते.
त्यामुळे त्या फार महत्वाच्या गोष्टी राहणार आहेत कायमच photography मध्ये.
बरोबर. हं. आता या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही अनेक दिग्गजांचे फोटो काढलेत किंवा त्याची प्रदर्शनं पण झाली. पण तुमची प्रकाशनं पण आहेत खूप सारी किंवा प्रकाशनासाठी तुम्ही काम केलेलं आहे.
याच्यातल्या महत्त्वाचा मुद्दा जो येईल प्रकाशनामधला तो म्हणजे दरवर्षी मी जे एक कॅलेंडर सादर करतो ते थीम कॅलेंडर.
हं, हं. हं.
ॲक्च्युली मी जेव्हा सुरुवात केली आणि एक्झिबिशन केलं 86 साली, त्याच्यानंतर लगेच त्याच वर्षी म्हणजे 87 सालचं मी एक कॅलेंडर काढलं पहिल्यांदा, ब्लॅक अँड व्हाईट मधलं, आणि ते कॅलेंडर सवाई गंधर्वच्या महोत्सवाच्या वेळीच विक्रीसाठी ठेवलं होतं.
हं. हं. बरं.
त्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. फक्त काय झालं की तेव्हा त्याची जी प्रिंटिंगची क्वालिटी होती आणि माझ्या हातात तेव्हा काही नव्हतं, म्हणजे ब्लॉकनी प्रिंटिंग व्हायचं तेव्हा, ऑफसेट प्रिंटिंग व्हायचं किंवा ब्लॉकनी प्रिंटिंग व्हायचं, तर त्याच्यात माझ्या हातात काही नव्हतं, म्हणजे मी तेव्हा आर्टवर्क त्याचं केलेलं नव्हतं आणि माझ्या मनाच्या अपेक्षेप्रमाणे ती क्वालिटी आली नव्हती.
अच्छा. बरं, बरं. हां, हां. अच्छा.
त्यामुळे मग मी 87 नंतर थांबवलं ते, म्हणलं नाही आपल्याला जोपर्यंत कॉन्फिडन्स पूर्ण येत नाही तोपर्यंत आता नाही करायचं.
बरं. हं, हं.
ते साल उजाडायला बरीच वर्ष गेली मध्ये आणि 2002 साली मी 2003 सालचं कॅलेंडर पब्लिश केलं.
बरं.
तर त्याच्यात झालं असं की त्याच्यामागे थोडीशी एक घटना घडली, ती अशी की सवाई गंधर्व महोत्सवाचा 50वा तेव्हा साजरा होणार होता, 50वं वर्ष होतं आणि त्या वर्षी वेगवेगळे मोठे कार्यक्रम करायचे आणि 5 दिवसाचा महोत्सव करायचा असं मंडळाने ठरवलेलं होतं.
अच्छा, बरं. हं.
तर माझ्या डोक्यात आलं की माझं नुकतंच एक्झिबिशन NCPA मध्ये झालं होतं तेव्हा, इंडियन क्लासिकल म्युझिकमधल्या artist चं, तर ते एक्झिबिशनचे प्रिंट्स तयार आहे.
अच्छा.
तर मी भीमसेनजींकडे गेलो, त्यांना म्हणलो की अण्णा माझ्याकडे असे प्रिंट तयार आहे, आपलं सवाई गंधर्व स्मारक बांधून तयार होत आहे, त्यातली art गॅलरी तयार झालेली आहे, तर आपण तिथे एक एक्झिबिशन करू जेणेकरून लोक तिथे बघायला येतील.
हो.
म्हणजे जवळपास 3-3.5 हजार लोक बाहेर गावून येतात सवाई गंधर्वमध्ये, तर ती लोक दुपारी जाऊन ते बघतील एक्झिबिशन आणि त्यांना कळेल की वास्तू कशी उभी राहिली आहे.
बरं, बरं. हं, हं. हो.
आणि मग आपण जे अपील करतो इथे महोत्सवामध्ये की या वास्तूसाठी तुम्ही डोनेशन द्या, त्याला जास्त अर्थ प्राप्त होईल.
200 द्या.
तर माझं शांतपणे म्हणणं ऐकून घेतलं भीमसेनजींनी आणि मला म्हणले की पाकणीकर ते आत्ता नाही करता येणार, कारण काय की यावर्षी मोठा आहे महोत्सव आपला आणि ऑलरेडी व्हॉलेंटियर्सची संख्या कमी आहे आपल्याकडे, तिथे आता बांधकाम चालू आहे, सळ्या पडलेल्या आहेत वगैरे, तिथं कोणाला काय अपघात झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार, म्हणजे ते आत्ता अवघड आहे ते म्हणून ते आत्ता नको, आत्ता नाही करता येणार आपलं.
हं. बरं. हं, हं, हं.
तर माझा थोडासा हिरेमोड झाला. मी बाहेर त्यांच्या घरातनं बाहेर पडल्यावरती मी विचार केला की तरीसुद्धा आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, एवढा मोठा महोत्सव, 50वा महोत्सव आहे, तर काहीतरी करायला पाहिजे.
हं, हं.
आणि मी तिथनं घरी येत असताना माझ्या डोक्यात आलं की आता आपल्याकडे हे सेटल झाले सगळे, डिजिटलही आलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे कॅमेरे डिजिटल आले होते, कॉम्प्युटर्सचं सगळं जे माझं जे ज्ञान होतं ते थोडंसं वरच्या लेवलला आलं होतं म्हणू आपण, आणि फोटोशॉप हे सॉफ्टवेअर माझ्याकडे होतं तेव्हा याच्यावर माझ्या कॉम्प्युटरवरती.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हं.
तर म्हटलं आपण एक वेगळ्या प्रकारचं काहीतरी एक मग कॅलेंडर यावर्षी करू, म्हणून मग मी एक कॅलेंडरची डमी तयार केली, ती भीमसेनजींना दाखवायला नेली, ते खुश झाले खूप ती बघून.
अच्छा. वाह!
आणि मी असं म्हटलं की अण्णा मला असं वाटतं की सवाई गंधर्वामध्ये केलं म्हणले, म्हणजे माझं वाक्य पूर्ण व्हायच्या आत प्रकाशन केलं असं म्हणले मी.
वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच. कमाल. वाह!
आणि एवढा मोठा, इतक्या मोठ्या artist चा असा त्याला रिस्पॉन्स मिळणं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं.
कमाल.
त्यांच्या हस्ते आणि डॉक्टर SV गोखलेंच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालं सवाई गंधर्व महोत्सवामध्ये.
वाह!
आणि मग मी जाणीवपूर्वक असं ठरवलं की आता दरवर्षी एक आपण कॅलेंडर करायचं, म्हणून मग ती थीम कॅलेंडरची सिरीज सुरुवात झाली.
वाह!
मग वेगवेगळ्या दरवर्षी मी थीम घेत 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 ती कॅलेंडर्स केली.
आता ह्या वर्षी माझं जे येईल कॅलेंडर ते 22वं असेल, पण एकूण 25 कॅलेंडर झाली, म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आहे.
हो. अच्छा.
मधल्या काळामध्ये 11, 12 आणि 13 या 3 सालांमध्ये भारतरत्न लता मंगेशकरांसाठी मी 3 कॅलेंडर्स केली त्यांच्या प्रायव्हेट सर्क्युलेशनसाठी.
वाह!
ती पण खूप गाजली आणि रसिकांचा खूप चांगला प्रतिसाद त्याला मिळाला. आणि त्याच्याबरोबर ह्या कॅलेंडरमध्ये वेगळी दरवर्षी वेगळी थीम असते, त्यामुळे लोक उत्सुकतेने वाट बघत असतात. याच्याबरोबरच मी पुस्तकं काही पब्लिश केली. त्याच्यामध्ये एक भिंगलीला म्हणून आहे, त्या पुस्तकामध्ये मी पूर्वीचे फोटोग्राफर्स जे होते, म्हणजे ज्यांनी photography च्या शोधापासून या कलेसाठी प्रचंड काम केलं, वेगवेगळ्या प्रकारचं पायोनिअरिंग असं काम ज्यांनी केलं आहे, अशा लोकांविषयी मी लेख लिहिले होते, त्याचं पुस्तक आहे ते.
हो. हं, हं, हं. काम केलंय. हं.
त्याच्यानंतर भीमसेनजी गेल्यानंतर त्यांना एक ट्रिब्यूट म्हणून मी एक त्यांच्या एक्सप्रेशन्स आणि त्यांचे सांगीतिक विचार असं एक पुस्तक केलं, कॉफी टेबल बुक येते, की ज्याच्यामध्ये भीमसेनजींचे सांगीतिक विचार, भीमसेनजी फार कमी बोलायचे पण इतकं मार्मिक बोलायचे, तर ते सगळं संगीत विषयक बोललेलं त्यांनीच जे होतं ती वाक्य, ते पॅरेग्राफ असे मी घेतले आणि मराठी, कन्नड आणि इंग्लिश असं एकाच पानावरती त्या 3 लँग्वेजेसमध्ये ते त्यांचे विचार दिलेले आहेत, असं एक पुस्तक आहे.
बरं. अच्छा. हो. अच्छा. हो.
आणि त्याच्यानंतर OP Nayyar जे संगीतकार हिंदी सिनेमामध्ये होऊन गेले, की जे माझे अत्यंत आवडते असे संगीतकार आहेत आणि ज्यांच्या जवळ जाण्याचा, ज्यांच्या घरी जाण्याचा, ज्यांच्या रेकॉर्डिंगला जाण्याची संधी मला अनेक वेळा मिळाली, त्या नय्यर साहेबांवरती एक पुस्तक मी केलं.
हं, हं.
आणि ज्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंडित शिवकुमार शर्मा यांनी त्या पुस्तकामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे.
वाह!
त्या प्रत्येक पानावरती नय्यर साहेबांचा एक फोटो आणि त्यांनी दिलेलं आणि जे गाजलेलं गाणं आहे असं त्या गाण्याचं टेक्स्ट आहे आणि त्या त्या गाण्यात काय ऐकायला पाहिजे, त्या गाण्यातली ब्युटी काय आहे हे शिवकुमार शर्मांनी स्वतः सांगितलेलं आहे, ते त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे.
वाह! कमाल.
असं ते पुस्तक आहे. तर ही तिन्ही पुस्तकं मी पब्लिश केली त्याच्यामध्ये आणि ते चालू आहे.
कमाल.
तो म्हणजे आपण जो आनंद घेतोय तो इतरांना मिळावा, चांगले फोटो, चांगल्या कलावंतांचे चांगले मोठ्या आकारातले फोटो लोकांना मिळावे, हा माझा कॅलेंडर करण्याचा मूळ उद्देश होता.
वाह!
तो आता पूर्ण सफल झाला आहे असं मला माहिती आहे आणि लोकांना आजही ते त्याची उत्सुकतेने वाट बघत असतात.
बरं.
त्यामुळे तो उत्साह मला त्याच्यातनंच पुढच्या वर्षी मिळतो आणि ते मी पुढच्या वर्षी करत राहतो.
वाह! यासाठी सगळे काही ना काहीतरी आदर्श लागतात. जगात अनेक लोकांनी चांगलं काम करून ठेवलेलं आहे photography मध्ये. त्यासाठी तुमचे आदर्श कोण? तुम्ही कोणाला मानता?
असे आदर्श खरे खूप आहेत, म्हणजे ज्यांचं खूप लोकांचं काम त्यांनी करून ठेवलेलं काम मला आवडतं आणि त्यातले दोन महत्त्वाची नावं पण घ्यायची झाली असं आपण जर का म्हटलं तर दोन, तर लँडस्केप photography जी आहे त्याच्यामध्ये अँसेल ॲडम्स नावाचे फोटोग्राफर आहेत.
हो.
मला फक्त लँडस्केपसाठी नाही आवडत, म्हणजे तेवढं एकच कारण अँसेल ॲडम्स आवडण्याचं आहे असं नाही, तर त्या माणसानी जे काम केलेलं आहे त्यातले बारकावे, त्यातलं म्हणजे त्यांनी ब्लॅक अँड व्हाईट प्रिंटमध्ये he was a master. ते स्वतः प्रोसेसिंग करायचे, स्वतः ते सगळे प्रिंट्स काढायचे.
हं, हं, हं.
तर त्याची ती सगळी वाचलेलं असल्यामुळे आणि ते त्यांच्या डॉक्युमेंटरीजमध्ये बघितलेलं असल्यामुळे ते अत्यंत आवडते फोटोग्राफर. आणि योसेमिटी नॅशनल पार्क जे आहे, ज्याची अँसेल ॲडम्सने प्रचंड प्रमाणात photography केली, ते इतके फोटो मी बघितलेत की आजही मला योसेमिटी नॅशनल पार्कमध्ये अमेरिकेमध्ये जाऊन कोणी आलं तर त्याला मला सांगता येतं की तू हे हे सगळं बघून आलास म्हणून.
हं. वाह! वाह!
इतकं मी ते बघितलेलं आहे म्हणजे फोटोंमधनं.
कमाल.
प्रत्यक्ष अजून जायचं आहे मला. तर अँसेल ॲडम्स हे म्हणजे लँडस्केपमधले अतिशय दादा गृहस्थ आणि माझे आवडते अतिशय. तसं पोर्ट्रेटमध्ये युसुफ कार्श नावाचे फोटोग्राफर होते की ज्यांनी अप्रतिम काम केलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे व्यक्तिचित्रणाचं इतकं अप्रतिम काम फार दुर्मिळरित्या बघायला मिळतं, तर ते त्यांनी केलेलं आहे. आणि ते अक्षरशः ते पिक्चर्स म्हणजे बोलतात ती पिक्चर्स आपल्याशी, असं काम केलेलं आहे त्यांनी.
हं.
हे दोघं माझे नेहमीच कायम हृदयात जवळ राहिलेले आहेत.
कमाल. सर, तुम्ही लार्ज फॉर्मॅट ते खिशातला camera सगळं काम केलेलं आहे. तुम्ही कम्फर्टेबल आणि चांगलं काम कशामध्ये केलंय?
सुरुवात जेव्हा केली तेव्हा माझा चॉईस नव्हता, माझ्याकडे तो 35 mmचा फॉर्मॅट मला मिळाला होता आणि तोच मी कंटिन्यू केला होता.
हं. हं, हं. बरोबर.
जसजशी गरज वाढत गेली तसा मीडियम फॉर्मॅट घेतला, मग लार्ज फॉर्मॅट सिनार camera घेतला. मीडियम फॉर्मॅटमध्ये मामिया होते माझ्याकडे.
हं.
त्याच्यानंतर डिजिटलला कन्व्हर्ट झालो. ही स्थित्यंतर बघायला मिळाली, हा एक मजेचा आणि माझ्या काय म्हणू आपण अभिमानाचा भाग आहे की ही सगळी स्थित्यंतर बघायला मिळाली.
हं.
आणि आता camera खिशात आलाय, म्हणजे मोबाईलमध्ये आल्यामुळे खिशात आलाय म्हणतो मी, त्याच्यावरही उत्तम काम मला करता आलं.
हं.
प्रत्येक जॉबची काही रिक्वायरमेंट असते, त्याप्रमाणे ते इक्विपमेंट बदलतं.
बरोबर.
म्हणजे मी सिनार camera घेऊन मी मॉडेलची photography करत बसणं हे जितकं चुकीचं आहे तितकंच मी मोबाईलवरती Industrial photography करून ते खूप छान करतो म्हणणं हेही चुकीचं आहे.
बरोबर. करेक्ट. बरोबर.
तर त्याला आपला ताळतंत्र पाहिजे हे की कुठल्या याच्यासाठी काय वापरलं गेलं पाहिजे.
हं.
पण माझ्या सुदैवाने ह्या 40 वर्षामध्ये हे सगळे बदल होत गेले आणि ते प्रत्येक वेळी अंगीकारता आले, हाही महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं. ग्रेट.
कारण तुम्ही फिल्ममधनं म्हणजे ॲनालॉगमधनं तुम्ही डिजिटलमध्ये जाताना सगळ्या गोष्टी बदलतात, त्या बदलल्या. जिथे एअर ब्रशिंगनी कटआउट करायचो तिथे आता कॉम्प्युटरवरती आपण ते करायला लागलो.
बरोबर.
जिथे स्पॉटिंग करायला लागायचं प्रिंटवरती, एक्झिबिशन प्रिंट असतील तर त्याच्यावरती डस्ट जी आलेली असतील ते रंग घेऊन स्पॉट करायला लागायचे, स्पॉटिंग करून ते फिनिश करायला लागायचं, ते आता डायरेक्ट आपण कॉम्प्युटरवरती करू शकतो.
हं. बरोबर.
या सगळ्या गोष्टी आल्या. तर हे वापरताना ह्याच्या प्रत्येक गोष्टीचा 100% त्यातनं आउटपुट कसं बाहेर मिळेल याचा कायम विचार करत गेल्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये करताना मजा आली.
ॲब्सोल्युटली. मजा आली. ग्रेट.
फिल्म करताना मजा आली, डिजिटल करताना मजा आली, मजा आली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आनंद घेता आला प्रत्येक वेळी. त्यामुळे ह्या संपूर्ण 40 वर्षात असा एकही क्षण नव्हता की ज्यावेळी मी काम करतोय असं मला वाटलं.
वाह! इथे मग समाधान तुम्हाला सगळ्या गोष्टीतलं दिसतंय ॲक्चुअली चेहऱ्यावर तुमचं ते.
पूर्ण
आता तुम्ही एवढा सगळा सांगितला प्रवास आणि त्याच्यानंतरही तुम्ही आता कार्यरत आहात, काम करताय, मुलांना शिकवताय. बदलती टेक्नॉलॉजी तुम्ही ॲक्सेप्ट केली आहे ऑलरेडी आणि आता अजून पुढे ती बदलणार आहे. या सगळ्या स्थित्यंतराबद्दल तुम्ही आता थोडक्यात सांगितलं. पण येणाऱ्या पिढीला तुम्ही काय सांगाल?
हे आपण मी सुरुवातीच्या याच्यामध्ये जसं म्हटलं होतं की घरी सगळे आमच्या वातावरण सगळं जे आहे ते प्राध्यापकी, म्हणजे माझे आजोबाही प्राध्यापक होते, माझा मोठा भाऊ पण फिजिक्स डिपार्टमेंटमध्ये प्रोफेसर होता, काकाही माझे युनिव्हर्सिटीमध्ये व्हाईस चान्सलर होते.
हं, हं. हो.
असं सगळं असून मला तेव्हा माझ्या आईवडिलांनी विरोध केला नाही आणि मी कंटिन्यू केलं.
हं, हं, हं.
पण त्यांचा विश्वास मी सार्थ ठरवला की मी याच्यातही चांगलं काम करू शकलो. पण जीन्समध्ये माझ्या प्राध्यापकी किंवा शिकवणं आहे, त्यामुळे मी काही वर्षांपूर्वीपासनं photography जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे या उक्तीने मी ते तशा प्रकारचे ट्रेनिंग घेत गेलो.
हं. वाह!
आज असंख्य प्रोफेशनल्स असतात, ते ते येतात किंवा मुलं येतात नवीन ज्यांना शिकायचे, photography चं अट्रॅक्शन असलेले, म्हणजे त्यात glamour fashion photography चं अट्रॅक्शन असलेले बरेच असतात, वाईल्ड लाईफ करायचे असते ज्यांच्या मनात, असे खूप असतात.
हं. हं.
तर अशा सगळ्यांना ट्रेनिंग घेण्याचं कामही मी करतो. म्हणजे तो मुद्दा जो, तो धागा जो आहे तो आता मी कंटिन्यू करतोय.
चालू आहे.
ही जी आहे ती पुढे जात राहावी कला, याच्यासाठी काही प्रयत्न अशा पद्धतीने करतोय मी.
हं.
तर माझं म्हणणं असं आहे की आता ह्या स्टेजला आपण आपली photography आलेली आहे, डिजिटल झाल्यामुळे अशी आलेली आहे की ह्याच्या पुढे आता जे काय घडणार आहे ते आता आपण बघतो, AI आलेलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्यामुळे ह्याची पुढची जी काय दालनं असतील ती काय आहेत हे अजून कोणाला माहीत नाहीये.
हं, हं. हो. माहीत नाही.
पण माझी अशी खात्री आहे की ह्याच्या चांगल्यासाठी जेव्हा वापर होत जाईल त्याचा, तेव्हा AIनी जे काय अद्भुत घडणार आहे त्याचे आपण परत सगळे साक्षीदार असणार आहोत, कारण ते येत्या 4-5 वर्षात येणार आहे.
बरोबर. करेक्ट.
तर माझा जे या फोटोग्राफीच्या क्षेत्रात येणार आहेत त्यांना माझं असं सांगणं आहे की तुम्ही डोळे उघडे ठेवा, मन उघडे ठेवा आणि हृदय उघडं ठेवा आणि काम करा, तर तुम्हाला यश आहे नक्की.
अगदी.
Sky is the limit.
कमाल. सर, आत्ता आपण एवढ्या वेळचं काय बोलतोय, तुम्ही तांत्रिकतेकडनं मला कलात्मक प्रवास घडवलाय, त्याबद्दल मनापासून आभार सर.
धन्यवाद.